शेतकरी मित्रांनो, चांगल्या मेहनतीला जर माहितीची, मार्गदर्शनाची जर जोड मिळाली तर नक्कीच आपल्या शेतीतलं उत्पादन हे चांगलं निघतं. माझ्यासोबत अजय आणि अतुल आहेत. अजय अतुल हे सख्खे भाऊ आहेत. अजय जालिंदर शिंदे, गाव सुगाव, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड येथील एक प्रगतशील आणि चांगले आधुनिक शेतकरी आहे. खूप मन लावून मॉडर्न शेती करण्याचा प्रयत्न करतात. अजय अतुल सर, नमस्कार.
नमस्कार सर.
अजय आणि अतुल यांचं टोटल क्षेत्रफळ ऊसाचं 11 एकर आहे. टोटल व्हरायटी 10,001 ही व्हरायटी घेतलेली आहे. पूर्व मशागतीपासून, मागील पूर्व मशागतीपासून तर आतापर्यंत त्यांनी खूप चांगल्यापैकी खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, तण व्यवस्थापन, रोग आणि किडीचं व्यवस्थापन चांगल्यापैकी केलेलं आहे आणि ऊसाचं विक्रमी यील्ड काढलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला विश्वास बसणार नाही खूप, पण खूप चांगल्यापैकी यील्ड निघलेलं आहे. ते आपण त्यांच्याकडून समजून घेऊ, जाणून घेऊ की किती यील्ड निघलेलं आहेत. अजय सर, टोटल किती एकर ऊस आहे आपला?
11 एकर.
11 एकर. 11 एकरमध्ये किती टन ऊस निघाला आपला टोटल?
822.
822 टन. पुन्हा एकदा सांगा.
822 टन.
822 टन उत्पादन त्यांना हे 11 एकरमध्ये निघलेलं आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जवळजवळ 74.5 म्हणजे 74.75 म्हणजे जवळजवळ 75.75 टनापर्यंत एकरी यील्ड निघलेला आहे. आता अनेक जणांना हा व्हिडिओ पाहून विश्वास बसणार नाही, पण शेतकरी मित्रांनो, अजय सरांनी या ऊसाची लागवड गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये केलेली होती. 5 ऑक्टोबरला ह्या ऊसाची लागवड झालेली होती आणि त्यानंतर त्या ऊसाला त्यांनी ऊस उगून आल्यानंतर, म्हणजे एकतर लागवड करताना सरीमध्ये सिंगल सुपर फॉस्फेट सेटअप असं टाकलेलं होतं आणि त्यानंतर लागवडीनंतर सॉरी उगवणीनंतर 12 ते 14 दिवसांनी अतुल सर तुम्ही खताची आळवणी केलेली होती.
हा, आळवणी घेतली होती.
खताची आळवणी काय काय केली तुम्ही एक सांगू शकताय का? आहे का स्मरण आहे का?
हो, आहे सर.
सांगा. एकरी 500 लिटर द्रावण आपण आळवणीचं वापरलंय. 500 लिटर पाण्यामध्ये आपण काय हो.
DAP 25 kilo घेतला होता. मॅग्नेशियम सल्फेट 10 kilo, युरिया 10 kilo, मेटलाईन DF 4 litre.
10 किलो घेतलं होतं. urea 10 kilo, 6 सूक्ष्म खतं की जे ज्याच्यामध्ये ferrous manganese, zinc, copper, molybdenum, boron येते, आपण मेटलाईन DF वापरलं होतं 4 लिटर आणि महाफीडचं रूट मॅक्स 500 ग्रॅम असं मिक्स करून आपण जमिनीमध्ये सरीमध्ये ओल करून घेतली होती आणि त्यानंतर आपण त्याला आळवणी केलेली आहे.
हो. हो. आणि रूट मॅक्स. रूट मॅक्स एकरी आळवणी घेतली होती. हो. हो.
शेतकरी मित्रांनो, ही खताची आळवणी केली आणि त्यानंतर पहिला डोस हा चिंबवणीला केलेला होता, म्हणजे ऊस लागवडीनंतर पहिला डोस 35 दिवसांनी केलेला होता. अजय सर, आपण असे टोटल 4 डोस केलेले आहेत आणि फवारण्या किती केलेल्या आहेत?
4 डोस केले.
6.
शेतकरी मित्रांनो, विश्वास बसणार नाही तुम्हाला, 6 खताच्या फवारण्या केलेल्या आहेत. आणि आताही जर सांगायचं म्हणलं तर ऊस जाऊन 30 दिवस झालेले आहे, बरोबर? 30 दिवस झालेले असेल आणि ह्या खोडव्याला त्यांनी एक खताची फवारणी त्यांची झालेली पण आहे.
झाली.
ऊसाची उगवण खूप चांगली झाली आहे. साप पावडर, क्युनाल फॉस 19 19 19, कोरस SP आणि जर्मिनेटर अशी त्यांनी एक खताची फवारणी पण केलेली आहे. म्हणजे बघा, खताच्या फवारणीला प्राधान्य खूप देतात. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> 74 ton ऊस काढायला, 74.5 टन ऊस काढण्यासाठी अजय सरांनी पहिला डोस ऊस लागवडीनंतर 30 ते 35 दिवसांनी केला. त्यानंतर 80-85 दिवसांना जी मध्यम बांधणी आहे त्यावेळेस डोस केला आणि एक जूनमध्ये एक चांगला संतुलित खताचा डोस केला आणि एक जुलै एंडला असे 4 खताचे डोस केलेले आहेत आणि 6 खताच्या फवारण्या केलेल्या आहेत. आता पहिल्यांदाच ऊस त्यांचा कट करून गेलेला आहे. दुसऱ्या वर्षाला खोडवा हा ठेवलेला आहे. तर दुसऱ्या वर्षाला सुद्धा 4 ते 5 खताच्या फवारण्या आपण घेणार आहेत.
घेणार घेणार.
आणि पाणी व्यवस्थापन जर पाहिलं तर जवळजवळ 100 दिवसापर्यंत ते स्प्रिंकलरने पाणी देतात, अतिरिक्त पाणी करत नाहीत. जमिनीची काळजी खूप चांगल्यापैकी करतात. आपण जर बघितलं तर अजय सर, आपली माती हातामध्ये घ्या, पूर्णपणे मोकळे आहेत. फक्त एक अर्धा तास झालेला आहे तर मशागत करून. अजून इकडे ट्रॅक्टर पण उभा आहे. आपण जर बघितलं तर त्यांचा ट्रॅक्टर पण उभा आहे. म्हणजे ऊस फोडायला चालू आहे. शेतकरी मित्रांनो, उत्तम पाण्याचा निचरा होणारी ही जमीन आहे. पाणी धरून जास्त ठेवत नाहीत. ह्या वर्षी भरपूर पाऊस झाला आहे, परंतु अजय सरांचं पूर्व आपलं मशागत चांगली झाल्यामुळे आणि पाण्याचा निचरा चांगला होत असल्यामुळे जमिनीमध्ये पाणी जास्त राहिलेलं नाहीत. पाण्याचा उत्तम निचरा होतोय. त्याच्यामुळं ह्या वर्षी सगळं नियोजन चांगलं आणि मेमध्ये पाऊस भरपूर झालेला आपल्याला. मे ते ऑक्टोबर पाऊस खूप चांगल्यापैकी झाल्यामुळं आज हे उत्पादन काढण्याला सहज त्यांना हे शक्य झालेलं आहे. तर अजय सर, तुम्ही काय सांगताल, इतरही शेतकऱ्यांना काय सांगाल की खताचं नियोजन जर आपण चांगलं केलं, फवारण्या जर चांगल्या केल्या तर उत्पादन चांगलं वाढलं तर?
फवारण्या टायमिंगला करणे, फवारण्या 2 4 4 करणे,
फवारणी घेणे, आळवणी घेणे.
बरं, म्हणजे अतुल सर तुम्ही सांगा आता मला, आळवणी केल्यानंतर फायदे काय होतात?
आळवणी करणे, खताचा
आळवणी घेण्यानंतर फुटवा निघतात, आपल्या ऊसाची जाडी वाढते आणि
जाडी वाढते.
पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढते.
पांढऱ्यामध्ये संख्या वाढते, पानं हिरवे रुंद आणि त्याच्यात
येस, आणि पानाचं आयुष्य जास्त होते.
पण
जास्त टिकतं.
अजय सर, आता तुम्ही
एवढं समजून आलं की आतापर्यंत एवढी जाडी ऊसाची कधीच बघितली नव्हती,
येस येस,
हां,
एवढी जाडी आम्ही पाहिली.
किती कांड्यावर ऊस होता?
एक 35
35 कांड्यावर, 39 कांड्यापर्यंत आहे,
35 कांड्यावर ऊस होता.
39 कांड्यापर्यंत पाहिला,
39.
शेतकरी मित्रांनो, एक नंबर.
पण साईज एकच राहिली.
आज म्हणजे या ऊसाचं उत्पादन कमीत कमी 80-85 टन ऊस निघाला असा ऊस दिसत होता. पण यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळं थोडं एक 8-10 टन ऊस कमी निघाला आहे. पण खरंच दोन्ही बंधू खूप मन लावून शेती करतात, स्वतः शेती करतात, स्वतः पाठीव पंप घेऊन खताच्या फवारण्या घेतात आणि शास्त्र समजून घेतात. म्हणजे खतं असतील, खतं देताना एकेरी खतं वापरत नाहीत, मुख्य खतं, दुय्यम खतं, सूक्ष्म खतांचा वापर करतात. वरून पानांद्वारे खताच्या फवारणीला सगळे 12च्या 12 प्रकारचे खतं घेतात आणि कोराजनचा एक स्प्रे ते घेतात की जेणेकरून क्लोरो, आता एक ऑलरेडी फवारणी घेतली त्याच्यामध्ये क्युनाल फॉस त्यांनी घेतलं आहे, पण तरी पोंगेमर होऊ नये म्हणून ते कीटकनाशक वापरतायत. तर आता <clears throat> यावर्षी सुद्धा आपल्याला चांगलं नियोजन करून चांगल्यापैकी यील्ड काढायचं. खोडव्याचं सुद्धा आपल्याला 55 ते 60 टन यील्ड काढायचं आहे अजय सर.
तुमच्या सांगण्याप्रमाणे
आपल्याला वर जायचंय, त्याच्यापेक्षा पुढे जायचंय.
हो, तर शेतकरी ॲग्रो सर्व्हिसेस यांच्यानुसार तुम्ही सगळं नियोजन घेता, तुम्ही समाधानी आहात.
हो,
शेतकऱ्यांना काय तुम्ही मेसेज द्याल की खरंच शेतकरी ॲग्रो सर्व्हिसेस यांच्यानुसार जर नियोजन घेतलं तर नक्कीच आपल्या उत्पादनामध्ये खात्रीशीर उत्पादन.
एक नंबरच आहे नियोजन. हो, तुम्ही आणि आळवणी आणि खताचं नियोजन पूर्ण तुमच्या इच्छेनुसार.
तुमच्या पूर्ण फवारण्या, आळवणी आणि खातं पूर्ण तुमचे डोस, 4 डोस घेतला पाहिजे तर आपल्याला उत्पन्न भेटेल.
धन्यवाद. तुम्हाला खोडव्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.